एक ट्रेनिंग होतं पुण्याला सव्वीस ते तीसला. ट्रेनिंगमधून जाणं शक्य नव्हतं, परंतु एक चान्स पाहिलं मी, कोणी अबसेंट असते तर काही ऑब्जेक्शन नव्हतं, त्याच्यामुळे म्हटलं मी एखादी अबसेंट असलो तर जाऊ शकेल. मी हिंमत करून गेलोच, कारण की काम मोठं होतं. यांना म्हटलं द्या आम्हाला काय तिथले क्युरी आहेत, काय पत्र आहे, कुठं जायचं आहे. मनोजनी मला एक पत्र पाठवलं. आकुर्डी रेल्वे स्टेशन समोर तो आयोगाचं ऑफिस आहे, तो किराणा असेल ऑफिस, तिथे गेलो मी कसा बसा, एक ते दीड तास लागला तिथून मला जायला. बारापात्रे साहेबच आहेत तिथले, आपल्या विदर्भातीलच आहेत. त्यांनी मला बऱ्यापैकी सपोर्ट केला, ती सगळी माहिती द्यायला की बा म्हणे तुमचा प्रस्ताव माझ्यापर्यंत आलेला आहे म्हणे, हे राज्य आयोगाला त्यांनी पाठवलेला आहे, परंतु ते काही उत्तर देतील असं मलाही वाटत नाही म्हणे, कारण म्हणे हे काम ते करतील असं वाटत नाही. याच्यासाठी तुम्हाला एकतर पॉलिटिशियन म्हणजे राजकीय सक्तीनं जावे लागेल. राजकीय सक्तीनं गेले, त्यांनी नाव पण घेतलं, नानाभाऊ पटोले आहेत मध्ये तुमच्या विभागाचे, त्यांच्याकडून जा म्हणे, त्यांच्या माध्यमाने जा, किंवा मग कोणी असेल तुमचे नेते त्यांच्या माध्यमाने जा, पण त्यांच्यापर्यंत जा. आणि पुन्हा एक दुसरी सूचना दिली होती त्यांनी की तुम्ही भंडारा गोंदिया याच्यासाठी मागणी करत आहात, मग पूर्ण महाराष्ट्रातील जे ढिवर बांधव आहेत मच्छीमार, मी हे मुद्दा त्यांना नव्हतं सांगितलं, त्यांच्यासाठी पण का मागणी करत नाही. मी तिथं तिथंच थांबलो, कारण की ढिवर आपला हा समाज जो आहे भंडारा गोंदियामध्ये होता, आपण त्याच्यासाठी आपण मागणी करत आहोत. फालतू ती वाद चेंगळ होईल, चेंगळ होणारच, कारण की अख्ख्या महाराष्ट्रासाठी आपण जर मागणी करू तर खूप चेंगळ होणार आहे, हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. भंडारा गोंदियातच चेंगळ होत आहे S C S C S सीसाठी, तर ते अख्ख्या महाराष्ट्रासाठी शक्य नाही. त्याच्यामुळे मी तेव्हा चुप राहिलो. तर सांगायचा मुद्दा एवढंच, जर ह्यातूनही जर राजकीय सक्तीनं पाठबळानं जर हा काम झालं नाही तर आपल्याला न्यायालयीन लढा लढावा लागेल. तुम्हाला म्हणे न्यायालयीन लढा लढावा लागेल, तिथूनच तुम्हाला काहीतरी मार्ग निघेल. पण शक्यतो न्यायालयीन लढा हा खूप क्लिष्ट आहे, खूप महागडा आहे. आमचा समाज हा खूप खूप गरीब आहे, अशिक्षित आहे, गरीब आहे. शक्य नाही की एवढा मोठा लढा तुम्ही लढाल. तेव्हा तुम्ही राजकीय सक्तीनं जा आणि हा लढा लढा, अन्यथा तिथूनही झाला नाही तर न्यायालयीन लढा आम्हाला न्यायालयात लढावं लागेल आणि ही तयारी आपल्या सर्वांना ठेवावं लागणार आहे. ही तयारी ठेवावं लागणार आहे, मानसिक तयारी ठेवावं लागेल. मानसिक तयारी जर झाली तर आपण कुठलीही लढाई लढू शकतो, पण एकदा मानसिक लढाई जर तयार होत नसेल, आपली मानसिकता जर तयार होत नसेल ना, तर आपण काहीही करू शकणार नाही. आपण अपयशाप्रमाणे राहू पण काही करू शकणार नाही, चालणार सुद्धा नाही. म्हणून मानसिक तयारी असणे गरजेचं आहे. बस, बराच संवाद झाला तिथे पंधरा वीस मिनिटाचा आमचा.
म्हणजे बराच पॉझिटिव्ह सजेशन जो आहे की तुम्ही सध्या कोर्टात जाऊ नका, पण आधी राज्य शासनावर तुम्हाला जितकं प्रेशर आणता येईल तितकं प्रेशर आणण्याचं काम जे आहे तुम्ही प- पहिल्यांदा करा, अशा पद्धतीचा स- त्यांनी सल्ला दिलेला.
धन्यवाद.
आणि ते जर पॉझिटिव्ह आहे, जेव्हा राष्ट्रीय आयोग पॉझिटिव्ह आहे तर हे काहीच नाही ना, राज्याला अहवाल पाठवायला काय हरकत आहे, कारण तीनदा त्यांनी नाकारलेलं आहे आणि आपण तिन्हीदा कोर्टात गेलेलो नाही आहोत, एक लक्षात घ्या.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः रिकमेंडेशन केलं, त्यावेळेस आपण कोर्टात गेलेलो नाही. डॉक्टर कुंजरूंनी रिकमेंडेशन केलं, त्यावेळेस आपण कोर्टामध्ये गेलेलो नाही. आणि आता ही आपली तिसरी पायरी आहे जे आपलं रिझर्व रिझर्वेशन जे आहे ते मागितलेलं आहे. आणि त्यावेळेस कसं केलं आहे, आपण ऑल केलेलं आहे, म्हणजे एस सी किंवा एस टी, पण यावेळेस आपण ऑनली एस सी म्हटलेलं आहे. आणि जे होतं आमचं तेच आम्हाला पाहिजे, आम्हाला ॲडिशनल कुठलाही नको, कुठलाही ॲडिशनल नाही पाहिजे, आमचा जो होता तोच आम्हाला द्या. कारण अख्ख्या भारतामध्ये फक्त भंडारा जिल्हा जो आहे हा एस सीमध्ये होता. तर आता विचार करा की किती त्यांचा बारीक स्टडी असेल की फक्त भंडारा जिल्हा त्यांनी एस सीमध्ये घेतला. तर हा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला समजून घ्याव्या लागतील, प्रत्येकानं जावं लागेल आणि अनेक हे आहे. आणि मी आता तुम्हाला थोडीशी पुन्हा एक गफलत सांगतोय की ह्या लोकांनी जी एस टीची मागणी केली, ही एस टीची मागणी का केली? ही एस टीची मागणी यासाठी केली की एकोणपन्नासला काय झालं, ज्यावेळेस यांना ह्या याद्या मागितल्या गेल्या तर हे जे राज्याचे सचिव होते, ह्या प्रत्येक राज्याच्या सचिवांना गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबची लिस्ट मागितली की बाबा काय आहे तुमच्या राज्यातली यादी आम्हाला पाठवा. तर राज्यांनी काय केलं, राज्याचे जे सेक्रेटरी असतात यांनी काय केलं, शेड्यूल ट्राईबची लिस्ट पाठवताना गोंडांची सबकास्ट भोई केली. लक्षात घ्या, गोंडांची सबकास्ट भोई आणि कोळी जी आहे त्या कोळीची सबकास्ट त्यांनी केली ढिमर, ढिवर, भंडारा आणि मझवार असं आहे, आणि केवट पण आहे त्याच्यामध्ये. ही सगळ्यात मोठी चूक त्या ठिकाणी झाली. ट्राईब कास्टच्या ट्राईब केलं ना तुम्ही, म्हणजे जातीला जमात करून टाकली, कुठलाच स्टडी नाही, कुठलाच काही नाही. आणि सगळ्यात मोठी चूक यांनी केली आणि ते मग ट्राईब केल्यामुळे आपल्या लोकांची ती गफलत झाली आणि यांना असं वाटलं की नाही बाबा आम्हाला एस टीत ॲड केलं, आम्हाला एस टीत ॲड केलं, एस टीत ॲड केलं. तो फक्त पत्रावर होता, एक लक्षात घ्या, तो ऑर्डरमध्ये आलेला नाही. ऑर्डरमध्ये जर आलं असतं तर आज सौभाग्यानं आपण एस टीत राहिलो असतो, पण ते ऑर्डरमध्ये आलेलं नाही. ही सर्वात मोठी चूक जी आहे ती सेक्रेटरीकडून झालेली आहे. आणि त्यांनी तिथं कोरीची सबकास्ट ढिमर ढिवर अशा पद्धतीची दाखवली आणि गुंडांची सबकास्ट जी आहे ती भोई दाखवली. त्याच्यामुळे सर्वात मोठी गडबड जी आहे त्या ठिकाणी झाली. आणि मग आपले जे लोक आहेत आत्तापर्यंत ते S T S T S T अशा पद्धतीची मागणी करत राहिले. म्हणजे इतकी प्रचंड क्लिअरिटी मला वाटतं याच्या आधी आम्हालाही, माझीही क्लिअरिटी कोणीच केलेली नाही. याच्या आधी पण बऱ्याचदा चर्चा झाली, पण आम्ही आम्हाला एस टीचाच त्या ठिकाणी रेफरन्सेस जो आहे तो दाखवण्यात यायचा, अनेकदा सांगण्यात यायचा. पण जेव्हा आम्ही मुळात गेलो की एस टी म्हणजे काय या लोकांनी एस टी मागितली आणि आपण का मागू नये, तर याच्या जेव्हा मुळात गेलो तेव्हा आम्हाला हे रेफरन्सेस जे आहेत ते अशा पद्धतीचे सापडले. आणि मग आमची स्पष्टता झाली की बाबा छत्तीस ते पन्नास जर आम्ही एस सीमध्ये असतो होतो तर मग एस टी देण्याचा संबंध नाही. किमान जर आम्ही एस सीमध्ये आजही टिकलो असतो तर बाकी सगळ्या भारतातल्या मच्छीमारांना आम्ही ढिवरांच्या खाली घेतलो असतो, आज सगळे एस सी झाले असते. पण आज ती स्थिती आपल्या नशिबात नव्हती, त्याच्यामुळे आपणच बाहेर पडलो. आणि आपली पिसाई मग कशी झाली, जे बाकीचा जो समाज होता भंडारा जिल्हा सोडून ते मग सगळे ओबीसीमध्ये होते. आता मग ते सगळे ओबीसीमध्ये होते तर आपली पिसाई झाली ओबीसीमध्ये. मग चला.
मग ज्याच्या घरी खाले नाही त्याला महालात बांधून ठेवला तर तो महालात जगल का? त्याला महालातला श्वास भावल का? अशी सगळी आपली गंमत आहे जी आहे ती आरक्षणाच्या बाबतीमध्ये झालेली आहे. तर ही सगळी घटना जी मी तुम्हाला यापुढे ठेवतो आणि माझं एकच सर्वांना आव्हान आहे या ठिकाणी, मला वाटते आपण फार काही तळागाळातल्या लोकांना बोलवलेलो नाही, या ठिकाणी फक्त प्रतिनिधी स्वरूपाचे लोक आपण या मीटिंगमध्ये बोलवलेलं आहे, या सभेमध्ये बोलवलेलं आहे की ज्या लोकांना समजतं, ज्यांना कळतं, ज्यांच्या ज्यांना कुठल्या तरी संघटनेशी त्यांचा संबंध आहे, त्यांचा समाजाशी संबंध आहे, अशाच लोकांना आपण या ठिकाणी बोलवलं. किमान तुमची ही जबाबदारी आहे की तुम्ही लोकांना ती प्रामाणिकपणे सांगितली पाहिजे, कारण शक्य झाल्यास आपल्याला पुढच्या फेब्रुवारीमध्ये जवळपास एक लाख लोकांचं आपल्याला काहीतरी करावं लागेल, त्यांना रस्त्यावर उतरवावं लागेल. आचारसंहिता लागायच्या आधी या सगळ्या प्लॅनिंग ज्या ते आपल्याला कराव्या लागतील. त्याच्यामुळे ही सगळी जी गोष्ट आहे ही प्रत्येकाच्या कानात जावं आणि इव्हन दोन्ही जिल्हे जे आहेत आपल्याला धुवून काढावे लागतील, गोंदिया असो भंडारा असो. आता कुठलीच जी आहे भंडाऱ्याचा माणूस गोंदियामध्ये येऊन त्या ठिकाणची सगळी प्र प्रबोधन असेल किंवा त्यांची मांडणी जी आहे ते मांडू शकतो, किंवा गोंदियाचा भंडाऱ्याचा माणूस गोंदियात जर गेला तर तो सुद्धा त्या ठिकाणी मांडू शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला भंडारा आणि गोंदियातल्या लोकांना कुठलीच लिमिटेशन नाही, तुम्ही पूर्ण पंधराही तालुके जे आहेत आपल्याला धुवून काढावे लागतील आणि पंधराही तालुक्यांमध्ये आपली जी समिती आहे त्याच्या याच्यामध्ये न्यावं लागेल की समिती काय आहे. किमान जर आपण त्या समितीचा इतिहास सांगत बसलो तर योगायोगानं आपल्याला ऑल इंडिया ढिवर महासभा जी आहे त्याचा जो रेफरन्सेस आहे तो मग कमिटीला जुळतं आणि मग लक्षात येतं की नाही बाबा इथं ऑल इंडिया फेडरेशन जिथे कोर्टाला ते सिद्ध होईल की ऑलरेडी जी हे तर पन्नास पासून मागून राहिले, ऑल इंडिया ऑल इंडिया काय आहे, अखिल भारतीय अखिल भारतीय काय आहे, तर हे किमान लिंक जोडली पाहिजे. हे लिंक जोडण्यासाठी मग आपल्याला वाटते की बाबा हे अखिल ढिवर ढिवर समाज जी समिती आहे ही का निर्माण झाली. तर अशा पद्धतीचे रेफरन्सेस, अशा पद्धतीचा इतिहास असलेली ही संघटना, ही समिती, आणि आपण या समितीचा उल्लेख करताना जेव्हा प्रपोजल दिला त्याच्यामध्ये सांगितलं की या समाजामध्ये ज्या काही लहान सहान संघटना आहेत, ज्या काही समित्या, ज्या काही संघटना असतील, ज्या काही असेल, तर त्या सगळ्या संघटनांना एकत्रित करणारी ही सामाजिक एकछत्री सामाजिक संस्था आहे आणि या सामाजिक संस्थेच्या अंतर्गत आम्ही जो आहे हा काम जो आहे तो करतो आहे. अशा पद्धतीचे डिक्लेरेशन आपण त्यांना दिलं. दुसरी गोष्ट, पुन्हा हाही मुद्दा क्लिअर झाला, एक छत्री सामाजिक संस्था म्हणून आपण अखिल ढिवर समाज विकास समितीकडे बघितलं पाहिजे. माझी सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या कुठल्याही संघटना असेल, एकलव्य सेना असेल, डिमार ढिवर समाज संघटना असेल, संघर्ष वाहिनी असेल, कुठल्याही संघटना असतील समाजामध्ये काम करणारे, यांनी एक भूमिका जी आहे ती घेतलेली पाहिजे. आता जर तुम्ही समाजाच्या सोबत येणं हा भाग आहे, कारण हा जो रिझर्वेशन आहे हा बांधवांनो ही काही योजना नाही, हे केवळ एखाद्या लाभार्थ्याला भेटेल आणि संपेल अशातला भाग नाही, हे प्रत्येकाला लागू होणार आहे. जो लढ्यात सहभागी राहील त्यालाही ते मिळणार, जो नाही राहील, जो घरी झोपून राहील त्यालाही ते मिळणार, त्याच्या पोराला ते मिळणार. त्याच्यामुळे प्रत्येकाचा ते तो वैयक्तिक जेवढा तो सामाजिक असेल त्याचा तो वैयक्तिक सुद्धा अधिकार आहे, हे तो सुद्धा तुम्हाला समजून घ्यावं लागेल आणि प्रत्येक गोष्ट जी आहे तुम्हाला समाज बांधवांपर्यंत पोहोचवावं लागेल. सत्तर वर्षाचा लढा आहे आणि एक सतर्कता मी पुन्हा तुम्हाला देतो आहे की दोन हजार पंचवीस मध्ये ह्या गोष्टीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात, हे सगळ्यांच्या डोक्यामध्ये ठेवा. आणि जर पंच्याहत्तर वर्ष जर आपण वंचित राहत असेल तर सगळ्यात मोठे दुर्दैव असेल की आपण संघटित होऊ शकलो नाही, आपण आपला आवाज निर्माण करू शकलो नाही, तर मुळात आपण अपयशी आहोत. हे अपयशाची कारणे जी आहेत आपण शोधली पाहिजे. आणि मग पंच्याहत्तर वर्षाचा प्रवास जो आहे आपण हा वंचितपणाचा, बेदखलपणाचा, हा सगळ्या अशा विशेषणांनी आपण लावून धरला पाहिजे. जर असा आपला इतिहास तुम्हाला घडवायचा असेल तर मग आपण काही कामाचे नाही आहोत या देशामध्ये. लोकशाही जर असेल तर मग आपला काही अर्थ नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून घ्याव्या लागतील आणि त्या वेळ त्या अँगलला तुम्हाला जावं लागेल, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे. पुन्हा एक मी एक गोष्ट त्या ठिकाणी सांगतोय की सेन्सेस जो आहे, जनगणना जनगणना जी आहे अकरा, एकवीस आणि एकतीसची जी जनगणना आहे ही शेड्यूल कास्टची जनगणना ऑलरेडी ढिवर समाजाची झालेली आहे आणि त्या ठिकाणी दोन लाख चौऱ्याऐंशी हजार इतका आकडा जो आहे आपल्या दोन्ही जिल्ह्यातला जो आहे त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यामुळे जन ढिवर समाजाची जी जनगणना झालेली आहे ही ऑलरेडी जनगणना झालेली आहे, पुन्हा जनगणना करा अशा म्हणण्याची आपल्याला ही थोटांड मागणी जी आहे ही काढून घ्यावी लागेल, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. म्हणून ओबीसी मध्ये स्वतःचं मिक्सीकरण करताना ह्या गोष्टी जाणीवपूर्वक ठेवा की ओबीसी वेगळे, आपण वेगळे, त्याच्यामुळे आपण जे मागितलं पाहिजे तेच आपण मागितलं पाहिजे आणि त्याला अशा पद्धतीनं समजून घेतलं पाहिजे. ही क्लॅरिटी मी तुम्हाला या ठिकाणी करतो. पुन्हा जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला कधीही विचारू शकता, मी कधीही तुम्हाला ते डॉक्युमेंट तुमच्या डोळ्या घालून घालून ते तुम्हाला क्लॅरिटी जे तुम्हाला ते क्लिअर करून देऊ शकेल. इतकंच मी या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा सर्वांना संघटित होण्याचं, एकत्र येण्याचं मी आवाहन या ठिकाणी करतो आणि थांबतोय. सर्वांचे धन्यवाद.